आमच्या गावचा सचिन. सचिन आणि आम्ही मित्र एका शाळेमध्ये शिकलो. दहावीनंतर अकरावी बारावी तालुक्याच्या ठिकाणी आणि कॉलेजसुद्धा तालुक्याच्या ठिकाणीच केलं. सकाळी सचिन उठल्या उठल्या गाईच्या धारा काढून ते दूध दूध डेअरीमध्ये आणून विकत असे आणि त्यानंतर त्या किटल्या घेऊन तसाच तो कॉलेजला यायचा. मौज मस्तीमध्ये बारा वाजता कॉलेज सुटायचं आणि मित्रांसोबत सर्वच मित्र परिवार गावाकडे यायचा. सर्वच बऱ्यापैकी मित्र हे घरी आल्यानंतर आपल्या शेतीमधील अनेक उद्योगधंदे करत बसायचे. दिवस रात्र शेतीमध्ये कष्ट करायचे. अनेक मित्रांना नवप्रयोगाचं त्या ठिकाणी एक व्यसनच लागलं होतं. नवनवीन प्रयोग शेतीमध्ये करायचे आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न काढण्याचा ध्यास अनेक मित्रांनी घेतला होता. आणि त्यामुळंच इतर मुलांप्रमाणे न शिकता, जास्त न शिकता, अगदी कमी शिकूनसुद्धा चांगल्या पद्धतीनं उत्पन्न काढून त्यांनी गावाकडे चांगली घरं, त्याचबरोबर मोटरसायकली आणि शेतीला लागणाऱ्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून ठेवल्या होत्या. आपल्या बहिणींचं लग्नसुद्धा अनेक मित्रांनी लावून दिलं. परंतु ज्यावेळेस स्वतःच्या लग्नाची वेळ आली त्यावेळेस मात्र खऱ्या अर्थानं या माझ्या शेतकरी मित्रांच्या मानसिकता खराब होऊ लागल्या. अत्यंत निर्व्यसनी, कोणत्याही प्रकारचं सुपारीचं खांडूक नसलेली ही पोरं ज्यावेळेस लग्नाच्या बाजारामध्ये आले त्यावेळेस मात्र त्यांच्या चेहऱ्यावरची निरागसता हरवूनच गेली. पाच वर्ष सहा वर्ष मुलीसाठी स्थळ बघितल्यानंतर सुद्धा कोणत्याही मुलीच्या घराकडून होकार येत नाही. त्यामुळं आजकाल गावाकडची अशीच सर्वच मित्रमंडळी हिरमसून बसलेली आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरती कोणत्याही प्रकारचं हसून नाही आणि त्याचबरोबर त्यांना आजपर्यंत केलेल्या कष्टाचा काय फायदा झाला अशा पद्धतीचीच भावना आहे. आणि त्यामुळं गावाकडे सुद्धा अशा तरुणांच्या दृष्टीनं निरा त्याचबरोबर नकारात्मक दृष्टीनं बघितलं जातं. आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या पुत्रांना कोणत्या आशेनं गावाकडे राहून जगायचं हाच खरा प्रश्न आहे. अगदी योग्य वेळेमध्ये मुलांची लग्न झाली पाहिजेत अशा पद्धतीनं गावाकडं म्हटले जातं. परंतु याच निर्व्यसनी कष्ट करणाऱ्या आणि कष्टातून उत्पन्न घेणाऱ्या, आईवडिलांना सांभाळणाऱ्या आणि गावाकडची सुसंस्कृती जपणाऱ्या पोरांची जर का लग्न नाही झाली तर या पोरांकडं भविष्याचा कोणता मार्ग उरेल? जर का अशा पद्धतीनं आयुष्याच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्येच जिथून संसार खऱ्या अर्थानं सुरुवात व्हायची असते, आयुष्याला एक नवीन पर्व फुटणार असतं, नवीन पालवी फुटायची असते, त्यावेळेस मात्र अशा पद्धतीनं शेतकऱ्याच्या पोराला वयोवर्ष बत्तीस तेहतीस पस्तीस झाली तरी कोणीही जर का मुलगी देत नसेल तर भविष्यामध्ये शेतकऱ्यांचा आणि शेतीचा काळ हा नक्कीच दुःखदायक असणार आहे. जर का शेतकऱ्याच्या पोराला मुलगीच नाही दिली तर शेती कोण करेल हाही असा खरा प्रश्न आहे. त्याचबरोबर अनेक घरातील आई वडिलांनी मुलाला लग्न होईपर्यंत पुण्या मुंबईला पाठवलं, त्या ठिकाणी नोकरी हुडकण्यास सांगितलं, परंतु आपल्या रिझ्यूम घेऊन आपल्या शिक्षणाचा बायोडाटा घेऊन ज्यावेळेस पोरगा पुण्यात येतो आणि एम I D C त्याचबरोबर कंपन्यामध्ये जॉब हुडकण्यास जातो, शोधण्यास जातो, त्यावेळेस त्या ठिकाणी सुद्धा त्याला कोणी जॉब देत नाही. इतकी बेरोजगारीची प्रचंड अशी सीमा पार केलेली आहे. आणि त्यामुळं दोन्हीकडून त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या पोराला मोठ्या संकटाला सामोरं जावं लागतंय. मानसिकदृष्ट्या अत्यंत शेतकऱ्याची पोरं खचली गेलेली आहेत. अगदी चांगल्या पद्धतीचं उत्पन्न काढून गावाकडे चांगलं सुखानं, आनंदानं आणि मानसिक शांतीनं जगणारी ही पोरं खऱ्या अर्थानं मानसिक या सद्यस्थितीच्या अशा कंटाळवाण्या आयुष्याला कंटाळून गेलीत की काय, असाच प्रश्न उरतोय. यावरती खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या सुखासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकार मायबापानं काहीतरी चांगला निर्णय घेणं गरजेचं आहे. अन्यथा ही शेती आणि मातीची सेवा करणारी ही पोरं या काळाच्या पडद्याआड जातील एवढंच नक्की.